कस्टमरनेच मला, फॉलोअरनेच आपल्या सुचवलेला आहे हा व्यवसाय. आम्ही सुरुवातीला मी 200 रुपये रोजानी शेतामध्ये कामाला जायचा विचार केला होता. 5,000 सासूबाईंकडून 5,000 घेतले होते. 5,000पासून मी सुरुवात केली होती खरं सांगायचं म्हटलं तर. आता माझी लाखोत उलाढाल आहे. पूर्णपणे आपल्याला सूप आणि चिकन घालून घ्यायचंय. तर वाटणामध्ये आता आपल्याला पातेल्यामध्ये पाटा धुतलेलं पाणी घालायचंय. खरी चव तर ह्या वाटणालाच आहे. जुने लोक बाजरीचं पीठ वगैरे भाजून टाकायचे. आपला मसाल्याचा व्यवसाय असा चालू झाला की बऱ्याचशा फॉलोअर लोकांना रानातल्या किचनमध्ये जेवायला यायची इच्छा होती. कोण कोण हैदराबादवरून बघायचं तर कोण गोव्यावरून, तर एवढ्या लांबून तर इथं येणं शक्य नव्हतं. तर फॉलोअरनीच आपल्याला सुचवलं की ताई, जेवायला यायची खूप इच्छा आहे, त्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर आम्ही दोघांनी असा विचार केला की बाबा, आपण मसाले बनवूया. पण त्यानंतर ना पण एक 8-10 दिवस जरा मन थोडंसं नाराज झालं की बाबा, एवढे नामांकित मसाले आहेत, आपला मसाला कोण घेणार? आपण सर्वसामान्य शेतकरी माणसं आणि आपला मसाला कोण घेणार? सुरुवातीला मी 2 किलो मिरची आणली होती आणि तेवढ्यापासूनच मसाला बनवला आणि दोन तीन फॉलोअरनी मागवला होता, तर त्यांना मी दिला. आपल्याकडे आता एकच मसाला आहे, काळा मसाला, आणि तो मसाला ऑल इन वन आहे. मसाल्यामध्ये तुम्ही व्हेज बनवा, नॉन व्हेज बनवा, अगदी त्याला तरी पावडर, गरम मसाला, धना पावडर काहीच टाकायची गरज नाही.